अशा पद्धतीचा मान पहिल्यांदाच dhangar समाजाला दिला जातोय. हे भाजपनं फार मोठं एक पाऊल उचललेलं आहे. याबाबत भाजपला निश्चितच भाजप आणि Devendra Fadanvis यांना गुण दिले पाहिजेत. अहिल्यानगर जिल्ह्यातलं जे चोंडी नावाचं गाव आहे त्या गावचे ते रहिवासी आहेत आणि नुसते रहिवासी नाहीत तर अहिल्यादेवी होळकर यांच्या घराण्यातील भाजपच्याच गोटातून त्यांच्या नावाची माहिती मीडियाला दिली गेली होती. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण बघितलं की ram shinde हे विधान परिषदेचे सभापती होत आहेत. हा ज्यावेळी माझा व्हिडिओ प्रसिद्ध झालेला असेल त्यावेळी सभापती म्हणून त्यांची निवड झालेली असेल आणि ram shinde हे भाजपचे एक निष्ठावंत नेते आहेत. ते 2 वेळा कर्जत जामखेड या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत आणि आता ते विधान परिषदेवर आमदार आहेत. भाजपने त्यांना विधान परिषदेवर आमदार बनवलेलं आहे. याचं कारण असं की रोहित पवार यांनी मागच्या वेळी, रोहित पवार हे बारामतीमधून कर्जत जामखेडला गेले होते आणि त्यांनी मागच्या वेळी ram shinde यांचा पराभव केला होता आणि यावेळी सुद्धा ram shinde यांचा रोहित पवार यांनी पराभव केलेला आहे. अवघ्या 1200 मतांनी ram shinde यांचा पराभव झाला होता, निसटता पराभव झाला होता. ram shinde हे विजयी होतील, रोहित पवार पराभूत होतील असं एक वेळ चित्र तयार झालेलं होतं. परंतु अतिशय चुरशीची अशी ती लढत झाली होती आणि त्याच्यामध्ये ram shinde यांचा निसटता पराभव झालेला होता. ram shinde हे अहिल्यादेवी होळकर यांचं जे चोंडी नावाचं जे गाव आहे, अहिल्यानगर जिल्ह्यातलं जे चोंडी नावाचं गाव आहे त्या गावचे ते रहिवासी आहेत आणि नुसते रहिवासी नाहीत तर अहिल्यादेवी होळकर यांच्या घराण्यातील त्यांच्या भावकीतील ते ram shinde आहेत. त्याच्यामुळे त्यांना असंही एक वेगळे महत्त्व आहे. ते dhangar समाजातील आहेत त्यामुळेही त्यांना महत्त्व आहे. dhangar समाजाचे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. त्या मतदारसंघामध्ये इतर सगळे जे 18 पगड जातीतले मराठा समाज असेल या सगळ्या समाजामध्ये सुद्धा त्यांचं चांगलं स्थान आहे. मी स्वतः त्या मतदारसंघामध्ये फिरून आलेलो होतो, तर त्यांची तिथं चांगली प्रतिमा आहे. आणि यापूर्वी त्यांनी राज्य सरकारमध्ये OBC खातं सांभाळलेलं होतं. शिवाय त्यांनी मृद व जलसंधारण हे खातं सांभाळलेलं होतं. या खात्यांचाही कारभार त्यांनी समाधानकारक असाच केलेला होता. खरं तर आपण बघितलं की 3-4 दिवसापूर्वी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. 39 मंत्र्यांनी शपथ घेतली. त्याच्या अगोदर मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे. 42 मंत्रिमंडळांचं, 42 सदस्यांचं मंत्रिमंडळ तयार झालेलं आहे. फक्त एकच जागा उरलेली आहे मंत्रिमंडळामध्ये आणि त्याच्यामध्ये दत्तात्रय भरणे हे Ajit Pawar गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे कॅबिनेट मंत्री झालेले आहेत. दत्ता भरणे हे dhangar समाजाचे आहेत, परंतु भाजपने मात्र एकाही dhangar समाजाला मंत्रिपद दिलेलं नव्हतं. विशेषतः ram shinde किंवा gopichand padalkar या दोघांपैकी एकाला मंत्रिपद निश्चितपणे दिले जाईल अशी चर्चा होती. gopichand padalkar तर यांच्या नावाची चर्चा होती. भाजपच्याच गोटातून त्यांच्या नावाची माहिती मीडियाला दिली गेली होती. त्यामुळे gopichand padalkar यांना निश्चितपणे मंत्रिपद मिळेल असं मानलं जात होतं, परंतु त्यांना मंत्रिपद दिलं गेलेलं नाही. त्याच्यामुळे dhangar समाजामध्ये प्रचंड अशी नाराजी पसरलेली होती. dhangar समाज चिडलेला होता. dhangar समाजाने भाजपला भरभरून साथ दिलेली होती या विधानसभा निवडणुकीमध्ये. किंबहुना भाजप आणि महायुती यांना सत्तेत परत आणण्यामध्ये लाडक्या बहिणी यांचा जेवढा वाटा होता तेवढाच वाटा dhangar समाज आणि इतर OBCमधील जे घटक आहेत त्यांचाही तेवढाच वाटा होता. परंतु भाजपने dhangar समाजाच्या तोंडाला पाने पुसली अशा पद्धतीचा संताप dhangar समाजातून व्यक्त केला जात होता. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ram shinde यांना विधान परिषदेचं सभापतीपद दिलं जातंय. हा ज्यावेळी मी व्हिडिओ बनवत होतो, हा व्हिडिओ ज्यावेळी मी तयार करत होतो त्यावेळी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी ते विधान भवनात, नागपूरच्या विधान भवनामध्ये गेलेले होते. त्यामुळे पुढच्या काही वेळा ज्यावेळी हा व्हिडिओ पब्लिश झालेला असेल यूट्यूबवर आणि फेसबुकवर त्यावेळी कदाचित ram shinde सभापती पदावर त्यांची नियुक्ती जाहीर झाली असेल किंवा थोड्या वेळाने जाहीर होईल आणि त्या आज या पदाची सूत्र हाती घेतील. भाजपचं संख्याबळ जास्त आहे विधान परिषदेमुळे, त्यामुळे त्यांचीच नियुक्ती होईल. अन्य दुसरे सदस्य अन्य विरोधकांकडून या पदासाठी उमेदवारी अन्य कुणाला दिली जाईल असं काही वाटत नाही. सभापती पद हे फार महत्त्वाचं पद असतं. म्हणजे जे लोकशाहीमध्ये जे चार आधारस्तंभ आहेत, याच्यामध्ये सरकार आहे, न्याययंत्रणा आहे, त्याच्यानंतर वृत्तपत्र आहेत आणि संसद विधिमंडळ, म्हणजे संसद म्हणजे संसदेचे लोकसभा आणि राज्यसभा, तसं राज्य पातळीवर विधानसभा आणि विधान परिषद हे दोन सभागृह महत्त्वाचे असतात. आपल्या देशभरामध्ये जेवढी राज्य आहेत त्या सगळ्या राज्यांमध्ये फक्त 5च राज्यांमध्ये विधानसभा आणि विधान परिषद अशी दोन सभागृह आहेत. बहुतांश राज्यांमध्ये विधान परिषद हे सभागृह नाही, फक्त विधानसभाच आहे. महाराष्ट्रात मात्र विधानसभा आणि विधान परिषद हे दोन सभागृह आहेत. त्याच्यामध्ये विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह समजलं जातं आणि या सभागृहामध्ये असलेले जे सदस्य असतात ते अभ्यासू असतात, जुने जाणते असतात, विविध क्षेत्रातले ते तज्ज्ञ असतात, अभ्यासक असतात. अशा पद्धतीचं यासाठी हे विधान परिषद सभागृह तयार करण्यात आलेलं आहे, त्याची रचना तयार करण्यात आलेली आहे. परंतु असं असलं तरी सध्या त्या सभागृहामध्ये सुद्धा राजकीय लोकांचीच वर्णी लागली जाते. तर अशा ह्या अतिशय प्रतिष्ठित असलेल्या सभागृहामध्ये सभापती पदाचा मान ram shinde यांना दिला जातोय आणि बहुधा कदाचित माझी माहिती चुकीची नसेल तर अशा पद्धतीचा मान पहिल्यांदाच dhangar समाजाला दिला जातोय. हे भाजपनं फार मोठं एक पाऊल उचललेलं आहे. याबाबत भाजपला निश्चितच भाजप आणि Devendra Fadanvis यांना गुण दिले पाहिजेत, त्याबाबतचे मार्क्स त्यांना दिले गेले पाहिजेत. आपणास माहीत आहे की dhangar समाजाचे यापूर्वी जे कैलासवासी गणपतराव देशमुख हे बरेच काळ आमदार राहिलेले होते. त्यांची अर्धी हयात ही आमदार म्हणूनच गेली आणि ते विधानसभेमधले आमदार होते, ज्येष्ठ आमदार होते. आतापर्यंत तेवढं रेकॉर्ड कुणीही केलेलं नाही तयार. जवळजवळ मला वाटतं 50-55 वर्ष ते आमदारच होते. 7-8 टर्म ते आमदार म्हणून निवडून आलेले होते आणि आतापर्यंत तेवढं महाराष्ट्रामध्ये तेवढ्या वेळा अन्य कुणी निवडून आलेलं नाही. आणि गणपतराव देशमुख यांना हंगामी अध्यक्ष विधानसभेचे म्हणून नेहमी संधी मिळायची. म्हणजे ज्यावेळी विधानसभेच्या निवडणुका व्हायच्या, नवीन सगळे आमदार सभागृहामध्ये यायचे, त्यावेळी गणपतराव देशमुख हे नव्या सदस्यांना म्हणजे नवीन निवडून आलेल्या आमदारांना शपथ देण्याचं ते काम करायचे आणि त्यासाठी त्यांची तिथं निवड हंगामी अध्यक्ष म्हणून निवड केली जायची. म्हणजे अशा प्रकारचा मान यापूर्वी गणपतराव देशमुख यांना दिला गेलेला होता विधानसभेत, परंतु तो हंगामी स्वरूपाचा असायचा. म्हणजे एकदा आमदारांनी परत शपथ घेतली की त्यावेळी मग नंतर पूर्ण वेळ अध्यक्ष हे दुसरे निवडले जायचे. म्हणजे काही काळापुरते फक्त गणपतराव देशमुख यांची निवड केली जायची. परंतु आता ram shinde हे पूर्ण वेळ सभापती म्हणून विधान परिषदेत निवडून येत आहेत. हे तमाम dhangar समाज, अहिल्याबाई होळकरांना मानणारी लोकं, 18 पगड जातीची लोकं, महाराष्ट्रातील जो सगळा जो असा वर्ग आहे की जो अहिल्यादेवींना मानतो, अशा लोकांसाठी ही एक चांगली आणि आनंदाची बाब आहे. आणि राम शिंदेचा स्वभाव लक्षात घेता ते शांत स्वभावाचे आहेत, अभ्यासू आहेत, कुणावरही ते टीका करत नाहीत, आक्रस्ताळे नाहीत. त्याच्यामुळे या पदाला ते योग्य प्रकारे न्याय देतील. आणि महत्त्वाचं म्हणजे ते प्राध्यापक आहेत. त्यांनी राजकारणात येण्या अगोदर त्यांनी प्राध्यापक म्हणून काम केलेलं होतं. म्हणजे अभ्यास, शिक्षण, अध्ययन, अध्यापन या क्षेत्राविषयी त्यांचा जवळचा संबंध आलेला आहे. आणि अशा या चांगल्या व्यक्तीची सभापतीपदी नियुक्ती होते. व्यक्तिगत लय भारीचे आणि पत्रकार म्हणून माझे ram shinde यांच्यासोबत फार जिव्हाळ्याचे संबंध आहेत. मी काही वर्षांपूर्वी त्यांच्या घरी गेलेलो होतो. आता तिथं त्यांनी बंगला बांधलेला आहे, परंतु त्याच्या अगोदर ज्यावेळी ते आमदार झालेले होते आणि त्यांच्या मी घरी गेलो होतो, तर अक्षरशः अतिशय साधं असं त्यांचं घर होतं. त्यांच्या आई वडिलांनी मला त्यावेळी जेवायला जबरदस्तीनं जेवायला सांगितलं होतं आणि मी म्हटलं नाही नाही मला जायचं आहे. पण नाही म्हटले, तुम्ही एवढ्या लांबून आलाय आणि तुम्ही जेवल्याशिवाय जायचं नाही. त्यांनी जबरदस्तीने मला त्यावेळी, जबरदस्तीने म्हणण्यापेक्षा आग्रहाने जेवू घातलं होतं. आणि ज्या माणसाच्या घरी असं ज्याच्या आईवडिलांनी मला जेवू घातलं आणि असा हा सोज्वळ स्वभावाचा माणूस, मोठ्या मनाचा माणूस आज सभापती होतोय, याचा तुम्हा सगळ्यांबरोबर मलाही आणि आमच्या लयभारीलाही विशेष आनंद आहे. या पुढच्या काळामध्ये ram shinde यांच्या हातून या सभागृहाचं पावित्र्य राखण्याचं काम चांगल्या प्रकारे होईल. या सभागृहात ते अनेक काही आदर्श निर्माण करतील आणि त्यांचं नाव एक चांगले सभापती, विधान परिषदेतील एक चांगले सभापती म्हणून त्यांचं नाव घेतलं जाईल. जसं लोकसभेचे पहिले अध्यक्ष होते मावळणकर यांचं आजही नाव घेतलं जातं, तशा पद्धतीने ram shinde यांचं नाव एक चांगले सभापती म्हणून घेतलं जाईल अशी आपण आशा करूयात. आणखी एक म्हणजे आता यापूर्वीचे जे सभापती होते रामराजे नाईक निंबाळकर हे सुद्धा राजघराण्यातले होते. निंबाळकर जे राजघराणं आहे फलटणचं, त्या घराण्यातले होते. तशा पद्धतीचेच ram shinde हे अहिल्यादेवी होळकर यांच्या भावकीतले आहेत. म्हणजे थेट त्या घराण्यातले नसले तरी त्या घराण्याशी जवळीक असलेले हे ram shinde आहेत. आणि त्याच्यामुळं हाही एक वेगळा योगायोग झालेला आहे. म्हणजे इतिहासाशी संबंधित असलेल्या घराण्यातील लोक या अतिशय महत्त्वाच्या पदावर जात आहेत, ज्या सभापती या पदाला फार महत्त्व आहे, आदर आहे, अशा या पदावर ते जात आहेत, याचा आपणा सगळ्यांना निश्चितच आनंद असेल असं आपण समजूयात. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.